कोरेगाव तालुक्यासह सातारा जिल्ह्यात गेल्या 4 दिवसापासून धुवाधार पाऊस कोसळत आहे. त्यामध्येच धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्यामुळे जिहे काठापूरला जोडणारा व कृष्णा नदीवरील पूल पाण्याखाली गेला आहे. सुमारे 4 फूट पाणी या पुलावरून जात आहे. त्यामुळे दोन्ही गावातील लोकांना ये जा करण्यास अडथळा निर्माण झाला आहे. रहिमतपूर पोलिसांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने पुलाच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड्स लावून पुलावरून ये जा करण्यास प्रवेश बंद केला आहे. नदीकाठीच असलेले धामनेर गावचे वैकुंठधाम पुराच्या पाण्यात बुडाले आहे. तसेच नदीकाठाहून नहरवाडीला जाणारा रस्ताही पाण्यात बुडाला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. दरम्यान वैकुंठधाम पाण्याखाली असल्याने अंत्यविधीसाठी काही समस्या निर्माण झाल्यास तात्काळ पर्यायी व्यवस्था केली जाईल, अशी माहिती धामनेर गावचे माजी सरपंच शहाजी क्षीरसागर यांनी दिली. गेल्या 4 दिवसापासून सतत पाऊस कोसळत असल्यामुळे कोरेगाव तालुक्यातील सोयाबीन, घेवडा आदी पिके पाण्यात बुडाले असून वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे.